नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ, जय शिवराय. मित्रांनो, आज आपण मावळ प्रांतामध्ये लोणावळ्याजवळ असलेला राजमाची किल्ला आणि तेथील आपण आज मनोरंजन किल्ला आपण पाहायला आलो आहेत. मित्रांनो, खूप सुंदर अशी ही सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये वसलेले ही एकमेव असे राजमाची, त्याला दोन असे बालेकिल्ले आहेत. एक आपल्या मी उभा आहे आपल्या बाजूला डाव्या बाजूला आहे श्रीवर्धन किल्ला आणि आपल्या उजव्या बाजूला आहे मनोरंजन किल्ला. तर मित्रांनो, आपण श्रीवर्धन किल्ला मागच पाहिला होता, तर आज आपण मनोरंजन किल्ल्याला भेट देणार आहोत. जर आपण श्रीवर्धन किल्ला जर पाहिला नसेल तर आय बटनवर क्लिक करून आपण त्या ठिकाणी आपण डिस्क्रिप्शन लिंकमध्ये हा किल्ला आपण पाहू शकतो. खूप सुंदर असा हा किल्ला आहे मित्रांनो आणि आपण तो किल्ल्याला भेट देण्यासाठी जाणार आहोत. तर मित्रांनो, आपण मनोरंजन किल्ल्याकडे जाण्याच्या अगोदर आपण या ठिकाणी काळभैरवाचं एक खूप जुने असं हे मंदिर आहे, आपण त्या मंदिराला आपण भेट देणार आहोत. तर त्याच्या आजूबाजूलाच या ठिकाणी ओट्यावर असलेले आपल्याला या ठिकाणी तोफा आपल्याला पाहायला मिळत आहेत. ही तोफ अर्धी तुटलेली आहे आणि ही पूर्ण तोफ आहे. आणि समोर आपण इथं पाहतोय वीरगड, सुंदर असं हे मंदिर आहे आणि इथं बाजूला आपल्याला काही शिडा दिसत आहेत. अशा प्रकारे मित्रांनो आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेणार आहोत. मित्रांनो, समोर हा श्रीवर्धन किल्ला आपण पाहतोय आणि हे असलेलं काळभैरवाचं मंदिर, मंदिराच्या बाजून आपल्याला सरळ आपल्याला मनोरंजन किल्ल्याकडं जायचं आहे. मित्रांनो, हा किल्ला श्रीवर्धन किल्ल्यापेक्षा थोडा उंचीनं कमी असल्यामुळे जास्त इथं आपल्याला चढ्या चढण्यासाठी काही जास्त वेळ लागत नाही आणि हा एकदम सोपा चढायचा किल्ला आपल्याला पाहायला मिळतो. मनोरंजन किल्ल्याची तटबंदी आपल्याला पाहायला मिळते. हा समोरच तो असा उंच असा बुरुज आपल्याला पाहायला भेटतोय.
मित्रांनो, समोर आपण बघतोय तो श्रीवर्धन किल्ला आणि याच्या खाली या ठिकाणी मनोरंजन किल्ल्याच्या पायथ्याशी आपल्याला एक मोठं पाण्याचं टाका आहे आणि तेथील पाणी एकदम स्वच्छ आणि निर्मळ आहे. एवढा चढायला अवघड नाही आहे मित्रांनो हा किल्ला. एकदम सोप्या सोप्या मार्गाने आपण या ठिकाणी किल्ल्यावर चढू शकतो आणि मोजून दहा मिनिटात आपण किल्ल्याच्या माथ्यावर येऊ शकतो. समोर आपल्याला खूप मोठं बुरुज दिसतंय. तर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी किल्ल्याचा महादरवाजा आपल्याला लागलेला आहे आणि बाजूला आपल्याला हा मोठा बुरुज आपल्याला दिसतोय. मित्रांनो, किल्ल्याचा दरवाजा हा गोमुखी पद्धतीने बनवलेला दिसतोय. तर आपण जाऊया. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण मनोरंजन किल्ल्याच्या महादरवाजामध्ये आपण येऊन पोहोचलेलो आहे आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो खूप असा कमानीचा आकाराचा खूप छान प्रकारे हा केलेला दरवाजा आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो दरवाजा दरवाजासाठी या ठिकाणी खोबणे आपल्याला केलेले दिसत आहेत. या अडसर घालण्यासाठी ही जागा आहे आणि खूप मोठा हा किल्ला आहे मित्रांनो. आणि इथं आपण पाहू शकतो सैनिकांना बसण्यासाठी डाव्या आणि उजव्या बाजूला या ठिकाणी देवड्या कोरलेल्या दिसत आहेत आणि आतमध्ये कानोळे सुद्धा आपल्याला दिसत आहेत. आपण इथं पाहू शकतो मित्रांनो ह्या देवड्या आणि आतमध्ये कानोळे सुद्धा कोरलेले दिसत आहेत. ही दरवाजाची आतील बाजू आपल्याला इथं पाहायला मिळते. खूप सुंदर आणि महाकाय असा हा महादरवाजा आपल्याला इथं पाहायला भेटतोय. तर मित्रांनो, आता आपण पुढच्या रस्त्याला लागणार आहोत. इथं थोडं जीर्ण झाल्यामुळे आपल्याला काही अवशेष आपल्याला पाहायला मिळत नाहीत. तर मित्रांनो, आपण किल्ल्याचा महादरवाजाच्या वरच्या बाजूवर आपण आलेलो आहेत आणि समोर आपल्याला खूप छान असं श्रीवर्धन किल्ल्याचं दृश्य पाहायला भेटतंय. आणि इथं आपण पाहतोय आपण महादरवाजाला वरच्या बाजूने आपण पाहतोय गोमुखी पद्धतीने हा दरवाजा बनवला आहे आणि समोर ही मनोरंजन किल्ल्याची आजही शाबूत असलेली ही तटबंदी आपण इथं पाहतोय. आणि ह्या ठिकाणी काही किल्ल्याचे आपल्याला अवशेष आपल्याला दिसत आहेत, आपण इथं पाहू शकतो.
ही किल्ल्याची वरची बाजू आणि इथं आपल्याला काही अवशेष आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, समोर पाहतोय आपण हे उदेवाडी हे गाव आपल्याला दिसतंय. आपण आता किल्ल्याच्या वरच्या भागावर आपण जाणार आहे. त्या ठिकाणी खूप जुने असं शिवमंदिर आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला या ठिकाणी कातडामध्ये कोरलेल्या पायऱ्या आपल्याला लागल्या आहेत आणि समोर आपण पाहतोय खूप जुनी अशी वास्तू आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर आपण इथं पाहू शकतो खूप अशी मोठी वास्तू दिसते. मित्रांनो, मंदिराच्या मागच्या बाजूला आपल्याला या ठिकाणी पाण्याचं टाकं पाहायला मिळते आणि हे आपण मंदिराकडे आता जातोय. तर मित्रांनो, आतमध्ये आपण जाऊया. खूप सुंदर असं हे मोठं आपल्याला या ठिकाणी मंदिर दिसते आणि आपण इथं दरवाजावर पाहू शकतो गणपतीचं शिल्प आपल्याला या ठिकाणी दिसते आणि वरती कमळाची गोल अशी नक्षी काढलेली दिसते. बाजूला या ठिकाणी दिवट्या ठेवण्यासाठी कानोडे केलेले दिसत आहेत. आता आपण आतमध्ये प्रवेश करूया. तर मित्रांनो, आपण आज मनोरंजन किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावर आपण आलेलो आहेत आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो खूप सुंदर असा हा आखीव दरवाजा केलेला आहे आणि आतमध्ये आपल्याला शिवलिंग आपल्याला पाहायला भेटते. तर आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. तर मित्रांनो, आपण मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे. खूप सुंदर असे या ठिकाणी आपल्याला शिवमंदिर दिसते आणि आपण त्या ठिकाणी पाहू शकतो महादेवाचं एक लिंग तिथं आपल्याला दिसते. आणि आजही मित्रांनो हे वास्तू आपल्याला आज आहे तशीच दिसते, फक्त आपल्याला ह्या वास्तूचं वरतं आपल्याला छत दिसत नाही. आणि ही जागा म्हणजे या ठिकाणी लाकडाचे ओंडके लावून इथं ते त्याचं छत आपल्याला फक्त दिसत नाही, बाकी मंदिर पूर्ण आहे. पूर्ण छत असावं असं आपण या ठिकाणी पाहतोय. खूप मोठं आणि भव्य दिव्य असं हे महादेवाचं मंदिर दिसते आणि या ठिकाणी आपल्याला पिंड दगडामध्ये कोरलेली एक पिंड आपल्याला दिसते आणि पूर्ण असं हे मोठं मंदिर आपल्याला इथं पाहायला मिळतंय.
घरांचे अवशेष, राजवाडे यांचे अवशेष आपल्याला इथं पाहायला मिळतोय. तसं मित्रांनो ह्या किल्ल्यावर पाहण्यायोग्य काही दिसत नाही जास्त, पण फक्त या ठिकाणी जुने अवशेष आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो आपण थोडं मंदिराच्या पुढे आल्यावर आपल्याला या ठिकाणी खूप मोठं असं पाण्याचं टाका आपल्याला या ठिकाणी दिसतंय. खूप मोठं असं दगडामध्ये चिरलेले हे चिरेबंदी असं हे पाण्याचं टाकं आणि समोर आपल्याला त्या ठिकाणी एक शिवलिंग आपल्याला दिसते आणि समोरच किल्ल्याची तटबंदी आपण इथं पाहतोय. पाण्याचं टाकं पिण्यायोग्य पाणी नाही आहे, पण पाणी आहे. तर मित्रांनो हा किल्ल्याचा शेवटचा बुरुज आपण इथं पाहतोय आणि कोंढाणे मार्गे आपल्याला यायचं म्हटलं तर आपल्याला ह्या डोंगराच्या कडेकडेनं आपण कोंढाणे मार्गे आपण ह्या किल्ल्यावर येऊ शकतो. समोर आपल्याला जांभरुण, कोंडेवडे, कर्जतचा काही भाग आपल्याला इथून आपल्याला पाहायला मिळतोय आणि ही शेवटची किल्ल्याची तटबंदी आपण इथं पाहतोय. तर मित्रांनो या ठिकाणी आपण पाहू शकतो तड्याच्या बाजूला छानसं असं सुरेख दगडामध्ये कोरलेलं शिवलिंग आपल्याला इथं पाहायला मिळतंय आणि या ठिकाणी एक विरकळ पण आपल्याला दिसते, त्याच्या बाजूला शिवलिंग आहे आणि या ठिकाणी सुद्धा एक छताखाली आपल्याला छानपैकी कार्विंग केलेलं शिवलिंग आपल्याला इथं पाहायला मिळतंय. तर मित्रांनो खूप सुंदर असं काही या ठिकाणी कार्विंग केलेल्या वास्तू आपल्याला या मनोरंजन किल्ल्यावर आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो हे जे पाणी आहे, हे पाण्याचा वापर उद्या जे खाली गाव आहे उदेवाडी, त्या गावाला ह्या पाण्याचा पुरेपूर वापर होतो. अजून पण आपण खाली पाण्याचा टाका आपल्याला दिसतंय, इथं गुरं आपल्याला दिसत आहेत. मित्रांनो आपण तलावाच्या काठावरती आपण पाहतोय त्या ठिकाणी नंदी कोरलेला एक दगड दिसतोय आणि या ठिकाणी काहीतरी खाचे केलेत, बहुतेक या ठिकाणी मंदिर असावं. तर मित्रांनो आपण इथं पाहू शकतो हे पाण्याचं टाकं आहे आणि खूप मोठं हे पाण्याचं टाकं असून आपल्याला तिथं पायऱ्यासुद्धा दिसतात खाली उतरायला आणि आपण इथं खाली उतरून हे आपण पाणी पिऊ शकतो.
आणि मित्रांनो, समोर पाहतोय आपण श्रीवर्धन किल्ला आणि त्याचं नयनरम्य अशी दृश्य आणि तटबंदी, एकदम चिरेबंदी अशी केलेली तटबंदी आणि समोर आपल्याला सुंदर असं हे सह्याद्रीचं विहंगम दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण पूर्ण मनोरंजन किल्ला आपण एक्सप्लोअर केलेला आहे आणि छान प्रकारे आपण इथं ड्रोन शॉट पण आपण घेतलेले आहेत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथं थांबूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लवकरच भेटूया आता भन्नाट अशा नवीन ठिकाणी, नवीन किल्ला, नवीन माहितीसह. धन्यवाद. तर मित्रांनो, आपण परतीच्या प्रवासाला लागलो आहेत.